सोशल मीडियावर मोटिवेशनल आणि आध्यात्मिक उपदेश देणारे युवा कीर्तनकार चैतन्य वाडेकर महाराजांना अटक झाली होती. त्यानंतर अचानक ही बातमी वाऱ्यासारखी पसरत गेली आणि चैतन्य महाराजांना कशामुळे अटक झाली होती याबद्दल सोशल मीडियावर वेगवेगळे दावे करण्यात येत होते. पण नेमकं काय झालं होतं ज्यामुळे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारे प्रसिद्ध कीर्तनकार चैतन्य वाडेकर यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली होती? हे चैतन्य महाराज नेमके कोण? सगळं प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्हा सर्वांचं Ek Number यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चैतन्य महाराज वाडेकर हे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर खूपच ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या फॉलोअर्सची लिस्ट देखील फार मोठी आहे. सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारे युवा कीर्तनकार चैतन्य महाराज यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील भांबोली गावात झाला. त्यांचा जन्म 17 ऑक्टोबर 1994 साली झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण संत ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी येथे झाले असून संत साहित्याचे शिक्षणही त्यांनी येथेच पूर्ण केले. ज्यानंतर त्यांनी 2021 मध्ये लग्न केलं. चैतन्य महाराज हे मदालसा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. या संस्थेच्या माध्यमातून ते वारकरी संत साहित्याचा प्रचार आणि प्रसार करतात. तसेच युवा कीर्तनकार म्हणून त्यांची समाजात ओळख देखील आहे. युवा वर्गात मोटिवेशनल कीर्तनकार आणि समाजातील तरुणाईला उपदेश देण्याचं काम ते करतात. त्यांचे अनेक व्हिडिओ हे वादाचा विषय देखील ठरले आहेत. पण असं असलं तरी देखील ते आपले उपदेश देणं सुरूच ठेवतात. आता पाहूयात त्यांना अटक नेमकी का झाली. प्रसिद्ध कीर्तनकार आणि सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या चैतन्य महाराजांना अटक करण्यात आली होती. हबप चैतन्य महाराजांसह त्यांच्या दोन भावांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी चैतन्य महाराज आणि त्यांच्या भावांविरोधात तक्रारीनंतर ही कारवाई केली होती. अटक करण्यात आलेल्यांची नावे चैतन्य सयाजी वाडेकर, अमोल सयाजी वाडेकर, प्रमोद सयाजी वाडेकर आणि ऋषिकेश शशिकांत सूर्यवंशी अशी आहेत. अटकेच्या कारवाईबाबत विचारले असता चैतन्य महाराज यांनी सांगितले की पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्हाला ताब्यात घेतले होते. अटकेच्या कारवाईबाबत विचारले असता चैतन्य महाराज यांनी सांगितले की पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्हाला ताब्यात घेतलं व सोडून दिले. चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरवून बदनामी करणाऱ्यांवर मी कायदेशीर कारवाई करणार नाही. याबाबत मिळालेली माहिती अशी की चैतन्य महाराज म्हाळुंगे परिसरात राहतात. त्यांच्या घराशेजारीच एक कंपनी असून तिथल्या वाटेवरून त्यांच्यात वाद आहेत. बुधवारी रात्री कंपनीत जाणारा रस्ता चैतन्य महाराज यांनी पोकलेनच्या साहाय्याने खोदल्याचा आरोप आहे. याचा CCTV video समोर आलाय. कंपनीच्या व्यवस्थापकांनी चैतन्य महाराजांसह त्यांच्या भावांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनंतर तिघांना आधी ताब्यात घेण्यात आलं होतं, नंतर अटकही केली. चैतन्य महाराज वाडेकर यांनी मात्र आपल्याला अटक झाली नसल्याचे म्हटले आहे. त्यामुळे याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या Ek Number यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.